अंतरवाली सराटीमध्ये सध्या शेतकरी कोणकोणते पिकं घेत आहेत, एक वेगळे अपडेट्स या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. एक शेतकरी देखील माझ्यासोबत आहेत. एका शेतामध्ये मी उभा आहे. ज्या शेतामध्ये उभा आहे या शेतामध्ये ऊसाचं पीक आहे. मला वाटतं हार्वेस्टरनं याची कटिंग झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण की पाचटीची एकदम कुट्टी झालेली, थोड्या अंतरावरच थोडं गजरा गवत दिसतंय, तिकडं पण ऊसच दिसतोय आणि इकडं मला वाटतंय गव्हाची लागवड आहे आणि त्याच्या पलीकडे देखील मोसंबी वगैरे आहे दिसतंय चित्रामध्ये. मात्र शेतकरी अंतरवाली सराटीतले कोणकोणते पीक घेत आहेत, एक शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत आम्ही सॉफ्टली चर्चा केली किंवा सध्या शेतकरी या ठिकाणचे कोणकोणते पिकं घेत आहेत या दरम्यानची आम्हाला माहिती द्या. शेतकरी आपापलं कामकाज बघतायत आणि ते आता व्यक्त होण्यासाठी देखील इच्छुक आहेत. दादा थोडं इकडे या. काय नाव तुमचं?
कपिल दखणे.
अच्छा. ढकणे साहेब, किती वर्षापासून तुम्ही शेती करताय?
साधारण 15 वर्ष झाली मी शेती करतो.
बरं. आणखी थोडं माझ्या इकडं बॅकग्राऊंडला या. काय हे पूर्ण पाचटीची कुट्टी झालेली पाहायला मिळते, हे कशाच्या माध्यमातून ही पूर्ण हे केली आहे?
कुट्टी मशीनच्या माध्यमातून केली.
अच्छा, कुट्टी मशीन म्हणजे हार्वेस्टरनं तुमचा ऊस गेलेला नाही.
नाही नाही, हाताने तोडून गेलं.
अच्छा, म्हणजे हातानं तोडलेला आहे ह्यांनी ऊसतोड मजुरांच्या माध्यमातून नंतर कुट्टी मारलेली.
हां, मशीन मारलेलं. कुट्टी मारली त्याच्यानंतर हे
बरं, मला वाटलं एकदम हार्वेस्टर सारखं दिसायला लागलंय.
हार्वेस्टर पण आलेले आहे त्या प्लॉटमध्ये.
हं, हं, हं. अच्छा, म्हणजे काही हार्वेस्टरच्या माध्यमातून देखील गेलेलं आहे.
काही हार्वेस्टरनी, काही हाताने, जसं जमल.
हं. मला एक सांगा, काय सध्या इकडले जे शेतकरी आहेत ते जास्त कोणकोणते पीक घेतात?
इकडं आमच्या भागात तर ऊसाचंच मेजर पीक आहे आणि थोडीफार फळबाग असते.
थोडं समोर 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 बघा कॅमेऱ्याकडं. बाकी इतर कोणकोणते?
इतरमध्ये मोसंबी आहे आणि खरीपामध्ये कपाशी घेतात, कपाशी, तूर.
हं, हं. हं, हं. जास्त म्हणलं तर हेच ऊस उत्पादक.
ऊसाचं मेजर क्रॉप आहे इकडं.
बरं. आणि त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था कशी आहेत? बोर आहेत, बाजूला कॅनॉल दिसतोय.
मेजर तर कॅनल आहे, जायकवाडीचा डावा का कॅनल आहे, त्याच्यावरच सगळं काही पाण्याचं आहे.
हं, हं.
बाकी विहिरी वगैरे आहेत ज्याच्या त्याच्या, पण त्या सीजनल असतात मग.
आम्ही आता जर बघितलं तर तिकडं मोसंबीचा एक प्लॉट आहे, इकडं गहू आहे का ते?
हां, गहू आणि ऊस कंबाईन आहे ते. मिश्र.
अच्छा, तुमचाच आहे ते?
नाही, आमचं नाही, शेजाऱ्याचं आहे ते.
शेजारीच आहे. बरं, तुम्हाला किती एकर शेती आहे?
हां, 40 एकर.
40 एकर. याच्या टक्केवारीच्या हिशोबानं जर केलं तर किती टक्के मोसंबीची लागवड या ठिकाणी असेल?
त्यात साधारण 1 एकर मोसंबी ती.
एक एकर नाही नाही नाही, एक तुमच्याकडेच नाही तर गावामध्ये 30%, 20% असं काही क्षेत्रामध्ये?
माझ्याकडं, आमच्या आमच्या क्षेत्रात. गावामध्ये कसं आहे, जो हा चांगल्या जमिनीचा जो पट्टा आहे कॅनल शेजारचा, तो ऊसाचाच आहे आणि त्या साईडला जरा हलकी जमीन आहे ती फळबागाच्या लायकीची, तिकडे मग मोसंबी वगैरे करतात.
खर्चिक खर्चिक बाब कोणते मध्ये पिकामध्ये म्हणलं तर?
म्हणजे ऊसाच्या शेतात म्हणलं.
नाही, हां, ऊस ऊस असेल किंवा त्यानंतर मोसंबीमध्ये जास्त खर्च वगैरे येतो का?
रासायनिक खतांचा जास्त खर्च आहे आणि लेबरचा.
हम्म.
रासायनिक खतं खूप महाग झाले.
कोणतं कोणतं पीक परवडतंय तुम्हाला इथं अंतरवाली सराटी?
सध्या तरी ऊसाचंच पीक परवडतंय, कारण दुसरे पिकं लेबरमुळे परवडतच नाही.
हं, हं.
कपाशी केली तर 12, 14, 15 रुपये किलोपर्यंत वेचणी द्यावं लागते.
आणि भाव आज आज 6,800 7,000च आहे.
हा ना. त्याच्यामध्ये या वर्षीचं काही गणित वगैरे जुळवलं का की शेतीची दुरुस्ती असेल, मग त्याची नांगरणी वगैरे असेल, त्याच्यानंतर लागवड कापसाची, वेचणी, आणि त्यानंतर देखील भाडे भरणं, हे खूप काही आहे.
हां,
सगळं आहे का काही प्रॉफिट राहायसारखं?
प्रॉफिट राहतं ना, पण खूप त्याला काटकसरीन शेती करावं लागते.
हम्म, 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 हम्म.
प्रॉफिट राहतं, पण कपाशीसारख्या पिकाचा विचार केला तर 50% तुमचं लेबरमध्येच चाललं जातं.
असं ना.
हां, चौथा हिस्सा वेचणीत जातो, बाकी खुरपण्या बाकी गोष्टी असतात त्याच्यात पण पैसा द्यावाच लागतो लेबरला.
मी पण डोंगरपट्ट्यामधून येतोय परळीच्या.
हां,
त्या ठिकाणी पाहिलं गेलं तर काही परवडणारी शेती नाही आहे.
नाही हा.
मात्र इथं परवडतं का?
इथं आता कसं आहे, एक ऊसाचं क्रॉप जेव्हा काढून टाकतो त्यावेळेस कंपल्सरी कपाशीचं पीक किंवा तुरीसारखं पीक घ्यावंच लागतं, सोयाबीनसारखं.
हम्म,
मग ते परवडलं नाही तरी ते एक सीझन त्याचा काढावाच लागतो.
हम्म, हम्म. कधी लागवड कधी करतात कपाशीची?
कपाशी जूनमध्ये.
जूनमध्ये.
हां,
जूनच्या किती तारखेला?
जून ज्याच्याकडे पाणी आहे ते पहिल्या आठवड्यात करतं, नाही तर मग साधारण 20 तारखेपर्यंत पाऊस येतो तो पण होऊन जाते सगळी.
म्हणजे रेग्युलरमध्ये पाऊस पडल्याच्या नंतरच?
रेग्युलरमध्ये पाऊस पडल्यानंतरच होती, कोरडवाहू क्षेत्रात पाऊस पडल्यानंतरच.
हम्म,
पण जे कॅनलचं पाणी असलं तर मग अर्ली करतात लोक.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. आणि मोसंबी उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना काही हे होती काही परवडणारी ती शेती आहे का?
हो आहे. सध्या आता 4 वर्षापासून तर मोसंबीचे इतके भाव पडलेले आहेत की भरपूर जणांनी मोसंबी काढून टाकल्यात.
हं.
जे पहिले म्हणायचे ना Jalna जिल्हा GI मानांकन आहे मोसंबीचं, पण आता तेवढे हेच नाही राहिलेली, म्हणजे तेवढं उत्पादन नाही आहे मोसंबीचं आमच्याकडे.
अच्छा. हं, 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 हं.
पहिले गावात भरपूर बागायतदार होते मोसंबीचे, आता मोजके बोटावर मोजण्या इतके लोक राहिलेत जे मोसंबी.
म्हणजे इथं Jalna जिल्ह्यातली जी शेती म्हणजे बागायती शेती आहे मोसंबीची, ते सध्या अडचणीमध्ये.
हम्म. ते डायव्हर्ट झालेले आहेत आता, ते पण ऊसाकडे वळू राहिलेत, कारण मोसंबीच्या भावामुळं परवडाना झालेले.
हं, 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 हं. काय हे सरकार.
अक्षरशः 10,000 आणि 12,000 रुपये, 12,000 रुपये भाव भेटतो मोसंबीला.
हं,
म्हणजे मी लहान होतो 15 वर्षापूर्वी, त्यावेळेस पण तोच भाव होता 9,000 10,000.
हं. आता सरकारला काय मागणी असणार आहे?
त्यांनी रासायनिक खताच्या किमती जरा कमी कराव्यात, सबसिडी वाढवावी त्याची, तुमचे जे औषधं वगैरे त्याच्यावर जे GST लावतात तो पण कमी करावा, कारण तो खूप मोठा पार्ट आहे खर्चाच्या बाबतीत विचार केला तर.
हं, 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 हं,
आणि जे कृषी विभाग आहे त्यांनी जरा हे जे कृषी सेवा केंद्र चालक आहेत त्यांच्यावर जरा नजर ठेवावी, कारण आता सध्या 10-26-26 खताच्या किमती वाढलेल्या आहेत.
हं. अच्छा. हं,
यांच्याकडे तुम्ही आज सध्या वडी उदरीत जाऊन पहा, 600-700 बॅग जुन्या स्टॉकच्या उपलब्ध आहेत, पण वाढीव रेटमध्ये विकतात.
हं, हं.
मग हे कृषी विभागाचं काम आहे नाही.
अच्छा म्हणजे अच्छा, स्टॉप.
मी आज आता जसं मला जमेल मी पण हे कृषी विभागाला सांगणारच आहे.
हं, हं.
त्या जुन्या स्टॉकच्या खतंसुद्धा हे MRP सोडून आज तर अक्षरशः 1700 रुपयाला बॅग तयार, 1400ची.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर जे काय आता कार्यकाळ गेला आहे, कधी महाविकास आघाडी सरकारमध्ये राहिली, सत्तेवरती राहिली, तर कधी आता महायुतीचं सरकार सत्तेमध्ये.
हम्म.
कोणतं शेतकऱ्यासाठी पॉझिटिव्ह विचार करणारं, शेतकऱ्याच्या कापाशीला किंवा जे काही उत्पादन आपण ज्या पिकांचं घेतो त्याला भाव देणं कोणतं सरकार वाटतं तुम्हाला?
भाव महाविकास आघाडीच्या काळात भाव राहायचा, पण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या बाबतीत म्हटलं तर मग ह्या भाजप सरकारच्या बाबतीत काळात जरा जास्त डेव्हलपमेंट आहे. कशी म्हणजे भावाचं द्या सोडून, भाव नाही देत ती, पण बाकी गोष्टी शेतकऱ्यांना सगळं काही देण्याचा प्रयत्न करतात. भाव सोडून.
काय काय देतं?
जसे आता तुमचे ॲग्रिकल्चर इक्विपमेंट झाले, तुमच्या सबसिडी झाल्या, अनुदान झाले, ह्या भरपूर ह्या गोष्टी ते खूप देतात, पण त्याचा काही उपयोग नाही. तुम्ही भाव द्यायला पाहिजे मेन.
धन्यवाद. हे होते अंतरवाली सराटीमधील शेतकरी आणि याला आपण सुशिक्षित शेतकरी म्हणू, म्हणजे सगळ्या गोष्टीचा बारकाईनं विचार करणारे आणि ते सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून पिकासंदर्भात वेगळी चर्चा देखील झाली आहे. अंतरवाली सराटीमध्ये कोणकोणते पिकं घेतली जातात एक वेगळी चर्चा जाते. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्योदय मीडिया, अंतरवाली सराटी.